yuzvendra chahal आणि dhanashreeverma यांच्यात घटस्फोटाची बातमी सध्या चांगलीच चर्चेत आहे. chahal आणि त्यांची पत्नी धनश्री या दोघांनी एकमेकांना इंस्टाग्रामवरून अनफॉलो केले आहे. तसेच युजवेंद्रने देखील इंस्टाग्रामवरून त्यांचे फोटो डिलीट केले आहे. त्यामुळे त्यांच्या घटस्फोटाच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर आपण बघितलं असेल, हार्दिक पांड्या आणि नताशाच्या सुद्धा अशाच बातम्या येत होत्या की दोघांचा घटस्फोट होणार आहे. काही दिवसांसाठी आपल्याला ह्या गोष्टी खोट्या वाटत होत्या, पण त्यानंतरच खरंच त्यांचा घटस्फोट झाला. त्यातच युजवेंद्र चहलचे एक ट्विट व्हायरल होताना दिसले आणि त्यात युजवेंद्रने लिहिले आहे की कठोर मेहनत लोकांच्या चारित्र्यावर प्रकाश टाकते. तुम्हाला तुमचा प्रवास माहिती आहे, तुमची वेदना तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे इथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही काय केले आहे. तुम्ही तुमच्या आई वडिलांना अभिमान वाटावा म्हणून सर्व काही केले. एका गर्विष्ठ पुत्राप्रमाणे कायम असाच उभा राहणारा आहे. ह्या गोष्टींमुळे त्यांच्या घटस्फोटाच्या बातमीला अजूनच उधाण झाले आहे. आता प्रश्न असा आहे की दोघांच्या मध्ये तिसरा आलाय का? कारण काही दिवसांपूर्वीच प्रतीक उत्तेकर बरोबरचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. फोटोमध्ये दोघे एकमेकांच्या खूप जवळ दिसत होते. yuzvendrachahal आणि dhanashreeverma मध्ये घटस्फोट होणार आहे की नाही हे अजून नक्की नाही, पण यामुळे प्रतीक उत्तेकर चर्चेमध्ये आला आहे. तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की प्रतीक उत्तेकर नक्की कोण आहे आणि हा धनश्रीच्या एवढ्या जवळ कसा काय आला? तर मिळालेल्या माहितीनुसार प्रतीक उत्तेकर हा धनश्रीचा नृत्य दिग्दर्शक आहे, तसेच धनश्रीचा अगदी जवळचा मित्र आहे. यामुळे धनश्री आणि चहलच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला आहे असे सांगितले जाते. आता पाहू त्यांच्या लग्नाच्या गाठी कशा बांधल्या गेल्या. धनश्रीच्या सांगण्यावरून 2020 मध्येच म्हणजेच कोविडमध्ये युट्यूबवर धनश्रीचे काही व्हिडिओ युजवेंद्रने पाहिले होते. त्यानंतर त्याला ते खूप आवडले. त्यावेळी लॉकडाऊन असल्यामुळे criket पण चालू नव्हते. त्यानंतर त्याने धनश्रीकडे डान्स शिकण्याची इच्छा व्यक्त केली. यामध्ये त्यांच्या दोघांमध्ये जवळीक वाढत गेली आणि त्यानंतर काही दिवसातच त्यांनी लग्न करण्याचा विचार केला. नंतर काही दिवसात 8 ऑगस्ट 2020 ला त्यांची एंगेजमेंट झाली. नंतर 3 महिन्यानंतर ते 22 डिसेंबर 2020 मध्ये लग्न बंधनात अडकले. 3 वर्ष सर्व काही नीट चालू होते, पण 2023 मध्ये धनश्री वर्माने इंस्टाग्रामवरून चहलचे आडनाव काढून टाकले. तर त्यांनी एकमेकांना अनफॉलो केल्याचे दिसून येते की त्यांच्या वैवाहिक जीवनात सर्व काही चांगलं दिसत नाही. आता अशा बातम्या समोर येताना दिसत आहेत की दोघे एकमेकांपासून वेगळे होत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, जर दोघेही वेगळे झाल्यावर युजवेंद्र चहलला धनश्रीला किती पोटगी द्यावी लागेल? का तोही डोकं लावून हार्दिक पांड्यासारखे आई किंवा वडिलांच्या नावावर सर्व संपत्ती करेल? याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या गोष्ट महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.